Ashadhi Ekadashi निमित्त सावंतवाडी येथील स्थानकांनी श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच अल्लोट गर्दी केली असून विठ्ठल गजराने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण झाले आहे. सावंतवाडी विठ्ठल मंदिरात एकादशी असल्याने शहरातील मोठ्या भाविकांसोबत शिशुवाटिकेच्या लहान चिमुकल्यांच्या दिंडी शहरातून मंदिरात येत होत्या आणि सर्व लक्ष वेधून घेत होत्या. सावंतवाडी माठेवाडा येथे शिशुवाटिकेच्या चिमुकल्यांनी आषाढी एकादशी असल्याने उभा बाजार, जयप्रकाश चौक ते विठ्ठल मंदिर अशी दिंडी काढली. छोटी छोटी लहान मुले वारकरी वेशा, डोकीवर टोपी, हातात टाळ तर काही डोकीवर तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन दिंडीत सहभागी झाले होते. हातात भगवे ध्वज घेऊन नाचत विठ्ठल जय जयकार करीत होती. त्यामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. दिंडीत सर्व पुढे विठ्ठल रखुमाई सर्व लक्ष वेधून घेत होती. एकादशी असल्याने मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले होते. चिमुकल्यांची दिंडी विठ्ठल मंदिरात विठ्ठल रखुमाई दर्शन घेताना मोठा उत्साह दिसत होता. या चिमुकल्यांच्या दिंडीत मोठ्यांचाही सहभाग घेतला होता. सर्व मिळून गोल रिंगण करून विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला गजर करून सर्व हवा हवा मिळाली. विद्याभारती सिंधुदुर्ग संचालित वसंत शिशुवाटिका दरवर्षी सावंतवाडी शहरातून आषाढी एकादशीला दिंडी काढत असते. पंकज मडे, janshakti, सावंतवाडी.